यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात सक्षम उमेदवार म्हणून शिवसेना ठाकरे गटाकडून माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढण्याची चिन्हे आहे लोकसभेच्या जागेवर ठाकरे गटाचा दावा राहणार आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे उमेदवार नाही खासदार भावना गवळी यांच्या विरोधात हरिभाऊ राठोड यांना उतरवण्याची रणनीती तयार करण्यात आली आहे परंतु या संदर्भात उद्धव ठाकरे यांनी हरिभाऊ राठोड यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा केली सभा उमेदवार म्हणून आपल्या नावाचा विचार केला जात असल्याच्या वृत्ताला माजी खासदार राठोड यांनी दुजोरा दिला खासदार भावना गवळी यांना दीर्घकाळ संधी मिळून खासदार भावना गवळी यांची उल्लेखनीय कामगिरी नाही असा आरोप हरिभाऊ राठोड यांनी केला आहे की खरं जर आपल्या इथे यवतमाळमध्ये कुठल्याच पक्षाकडे सक्षम उमेदवार नाही आहे उबाटाकडे पण नाही आहे आणि सेना बी जे पीकडे पण नाही आहे त्यामुळे चर्चेमध्ये मी दोन्हीकडे आहे आणि मी उद्धव ठाकरे साहेबांना मागे बिनशर्त पाठिंबा दिला होता एकोणीस मी प्रचार केला चौदा ठिकाणी मी इंडिव्हिज्युअल सभा दिली आणि मुख्यमंत्री झाले पाहिजे महा महाराष्ट्राचे उद्धव ठाकरे अशीच भाषणं केली ते झाले आणि झालं केलं झालं आता असं जर त्यांच्याकडनं काही ऑफर येईल तर मी भी विचार करेल नाही भावना गोळीचे काय झालं मागे एक दोन प्रकरण झाले आपल्याला माहिती आहे ईडी वगैरे लागली होती त्यांच्या शंभर कोटी रुपयाचा काहीतरी भ्रष्टाचार झाला त्यानंतर गेले वीस वर्ष त्या इथल्या खासदार आहे उल्लेखनीय कार्य काही केलेलं आहे त्याच्यामुळे साधिकावी आता लोक मिटले आहेत म्हणजे खरं नाही त्या पक्षाने त्यांना दुसरं कुठेतरी पाठवून आमदार वगैरे करण्याचा त्यांचा विचार झाला पाहिजे परंतु खासदार म्हणून लोकसभामध्ये लोक पसंत करणार नाही त्यांना कदापि यवतमाळ वाशिममध्ये निवडून येणं अशक्य आहे